नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुकरमध्ये होणारा झटपट असा व्हेज पुलाव. त्यासाठी आपण इथे ह्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये आपण इथे बटाटा, शिमला मिरची, फ्लावर, फरसबी, गाजर आणि मटार घेतलेली आहे. तर ह्या इथे सर्व भाज्या आपण मस्तपैकी अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. तर आता आपण ह्या भाज्यांमध्ये मसाले घेऊयात आणि या भाज्या मॅरिनेट करून घेऊया. तर आपण ह्यामध्ये आता लगेचच सर्व मसाले घेऊयात. मसाल्यांमध्ये आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद. इथे आपण घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला. लाल तिखट मसाला आपण इथे भाज्यांमध्ये 1.5 चमचा घेतलेला आहे. इथे आपण घेतलेला आहे 1 चमचा किचन किंग मसाला. इथे आपण घेतलेला आहे पाव चमचा आगरी कोळी गरम मसाला. इथे आपण घेतलेली आहे 1 चमचा धणेपूड. इथे आपण घेतलेला आहे 1 चमचा सिक्रेट मसाला, हा व्हेज सिक्रेट मसाला आहे. इथे आपण भाज्या मॅरिनेट करण्यासाठी दही घेतलेला आहे, कारण तुम्हाला जर दही नको असेल तर तुम्ही लिंब घेतलात तरी सुद्धा चालेल. आपण इथे दही घेतलेला आहे. दह्यामुळे आपल्या व्हेज पुलावची चव अजून जास्त वाढते. त्यामुळे आपण इथे हा 10वाला जो एक डब्बा भेटतो दह्याचा तो आपण इथे घेतलेला आहे. इथे आपण घेतलेला आहे हा बारीक चिरलेला पुदिना. तर इथे आपण आता सर्व साहित्य घेतलेले आहेत भाज्यांमध्ये. तर हे जेवढं आपण साहित्य घेतलेलं आहे ना, हा सर्व साहित्य आपल्याला मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, पूर्णपणे आपल्याला ह्या भाज्या ना मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायच्या आहेत, म्हणजे सर्व भाज्यांमध्ये ना आपला मसाला चांगला मुरेल. मस्तपैकी आपण सर्व भाज्यांना मसाला लावून घेतलेला आहे आणि सर्व मसालासुद्धा आपल्या भाज्यांमध्ये मिक्स झालेला आहे. तर आता आपण या भाज्यांवर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं मस्तपैकी भाज्या मुरवत ठेवूयात. इथे आपण पुलाव कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि आपला इथे कुकरसुद्धा गरम झालेला आहे. यामध्ये आपण घेणार आहोत तूप. इथे आपण 2 ते 3 चमचे होईल इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला पूर्णपणे चांगलं असं वितळून घ्यायचं आहे, म्हणजे विरघळवून घ्यायचं आहे. इथे आपला तूपसुद्धा चांगला विरघळलेला आहे. त्यामध्ये आपण हे खडे मसाले घेणार आहोत. खडे मसाल्यांसोबतच आपण इथे घेतलेला आहे अर्धा चमचा हिंग. हिंगसुद्धा आपला चांगला तडतडलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत पाव चमचा जिरा. इथे हिंग, जिरा आणि आपले खडे मसाले चांगले तडतडलेले आहेत. त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घेणार आहोत. इथे आपल्याला कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे.
तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही साजूक तुपाच्या ऐवजी तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. आता आपण कांदा मस्तपैकी असा तुपामध्ये परतवून घेऊयात, म्हणजे पूर्णपणे आपल्याला कांदा नरम करून घ्यायचा आहे. इथे आपला आता कांदा सुद्धा मस्तपैकी असा झालेला आहे, अर्धा तर कांदा शिजलेला आहे. यामध्ये आपण आता आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे ती मिक्स करून घेऊयात. इथे आपण ही आलं लसूण आणि मिरची यांची पेस्ट करून घेतलेली आहे, ती सुद्धा आपण यामध्ये घेतलेली आहे. ही पेस्ट सुद्धा आपण आता कांद्यामध्येच मिक्स करून घेऊयात. कांदा आपल्याला पूर्णपणे ना नरम करून घ्यायचा आहे, त्यासाठीच कांदा आपण जेव्हा बारीक करतो ना तेव्हाच एकदम असा बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो आपला पटकन शिजेल. इथे आपण आता आलं लसूण मिरचीची पेस्ट सुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्यांना सुद्धा आपण एकदमच शिजवून घेऊयात. आपला कांदा आणि लसूण मस्तपैकी असा नरम झालेला आहे. ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला tometo घेऊयात. इथे आपण घेतलेला आहे बारीक चिरलेला tometo. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बारीक पेस्ट करून घेतली तरी सुद्धा चालेल. आता आपण हा tometo सुद्धा कांदा आणि लसणामध्ये मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. कांदा, tometo आणि आलं लसूण हे आपण सर्व पदार्थ ह्यामध्ये घेतलेले आहेत. ह्यांची आपल्याला मस्तपैकी अशी बारीक ग्रेव्ही करून घ्यायची आहे. त्यामुळे कांदा tometo आपल्याला पूर्णपणे नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपण स्लो गॅसवरच कांदा tometo चांगलं शिजवून घेऊयात. कांदा tometo आणि आलं लसूणची पेस्ट जी आपण घेतलेली आहे ग्रेव्हीसाठी, तर कांदा आणि tometo जेवढं आपलं बारीक शिजेल म्हणजे पूर्णपणे असं नरम होईल ना तेवढंच आपल्या पुलावासाठी ते बेस्ट असतं, कारण त्यांची ग्रेव्ही खरंच खूप छान होते जर पूर्ण शिजलेला असेल तर. त्यासाठी आपल्याला कांदा आणि tometo पूर्णपणे शिजवूनच घ्यायचा आहे. इथे आपली आता मस्तपैकी अशी कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही तयार झालेली आहे. पहा, इथे कांदा आणि tometo सुद्धा पूर्णपणे शिजलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये मसाले घेऊयात. मसाल्यांमध्ये आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद, इथे आपण घेतलेला आहे 1 चमचा आगरी कोळी लाल तिखट मसाला. आपण इथे भाज्या मॅरिनेट करताना मसाले घेतलेले आहेत, त्यामुळे आपण ग्रेव्हीमध्ये मसाले कमी घेणार आहोत. इथे आपण घेतलेली आहे धणेपूड, इथे आपण घेतलेला आहे व्हेज सिक्रेट मसाला, इथे आपण घेतलेला आहे किचन किंग मसाला, इथे आपले आता हे सर्व मसाले घेऊन झालेले आहेत. तर हे आपण सर्व मसाले ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आपण मसाले ना भाज्या मुरवत ठेवलेल्या ना तेव्हाच घेतलेले आहेत, त्यामुळे इथे आपण कमीच मसाल्यांचा वापर केलेला आहे, म्हणजे आपले मसालेसुद्धा जास्त व्हायला नकोत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मसाले वापरू शकता. तर इथे आपण आता ग्रेव्हीमध्ये मस्तपैकी मसाले घेतलेले आहेत आणि पहा इथे आपली ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये भाज्या घेऊयात. आपण ह्या ज्या भाज्या मुरवत ठेवल्या होत्या ह्या सर्व भाज्या आपण आता ह्यामध्ये घेणार आहोत. इथे आपण या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत आणि भाज्यासुद्धा चांगल्या अशा मुरलेल्या आहेत. सर्व मसाले आपल्या भाज्यांमध्ये एकजीव झालेले आहेत. आता आपण मस्तपैकी ह्या भाज्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा आता मिक्स करून घेऊयात. मस्तपैकी ना आपल्याला भाज्या या अशा ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायच्यात. पूर्णपणे आपण इथे या भाज्या सर्व ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत. ह्यामध्ये आपण आता तांदूळ घेऊयात. इथे आपण हे पुलाव बनवण्यासाठी तांदूळ भिजत ठेवले होते, हे आपण तांदूळ घेतलेले आहेत. पुलाव बनवताना बासमती तांदूळ जास्तीत जास्त अर्धा तास तरी भिजवत ठेवा. इथे आपण हे तांदूळ भिजत ठेवलेले आणि छान असे तांदूळ फुललेले सुद्धा आहेत. इथे आपण सर्व तांदूळ भाज्यांमध्ये घेतलेले आहेत. मस्तपैकी भाज्यांमध्ये तांदूळ आपण मिक्स करून घेऊयात, म्हणजे छान असा आपला इथे पुलावसुद्धा तयार होईल. ह्यामध्ये ना व्हेज पुलाव मसालासुद्धा मिक्स करून घेऊयात. इथे आपण हा व्हेज पुलाव मसाला घेतलेला आहे, म्हणजे एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला. तर हा मसाला आपण ह्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. इथे आपण हा घेतलेला आहे व्हेज शाही बिर्याणी मसाला. हा मसालासुद्धा आपण ह्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. इथे आपण मसाल्यासोबतच घेणार आहोत वरून चवीपुरतं मीठ. मीठ आणि मसाल्यासोबतच आपण इथे घेतलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण थोडी कोथिंबीर आता ह्यामध्ये घेणार आहोत आणि बाकीची कोथिंबीर आपण आपला पुलाव तयार झाल्यानंतर त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपण मसाला, मीठ आणि कोथिंबीरसुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. पाणी तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला भात कसा नरम वगैरे हवा आहे. आपण इथे जेवढी भाजी आणि तांदूळ आहेत ना तेवढंच पाणी घेतलेलं आहे, अजिबात जास्तीचं पाणी घेतलेलं नाही. पहा, म्हणजे जास्त पाणी घेतला ना तर एकदम नरम असा आपला भात तयार होतो. त्यामुळे आपण पाणी जेवढी भाजी आणि तांदूळ आपल्या इथे झालेला आहे ना तेवढंच घेतलेलं आहे. इथे आपण आता सर्व भाज्यांमध्ये मसाला, मीठ आणि कोथिंबीर तर मिक्स करून घेतलेली आहे. तर आता आपण यावरती जो आपण कांदा घेतलेला आहे तो घेऊयात.
सर्व साहित्य मिक्स करून झालं ना की नंतर वरून आपल्याला हा कांदा घ्यायचा आहे. तुम्हाला जर हवा असेल ना तर तुम्ही जेव्हा आपण भाज्या मुरवत ठेवतो ना तेव्हा तुम्ही कांदा घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता आपण ह्यातला थोडा कांदा आहे ना तो आता यावरती टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला असा हा कांदा आहे ना वरून पसरवून घ्यायचा आहे. इथे आपण हा सर्व कांदा पसरवून घेतलेला आहे. मस्तपैकी कुरकुरीत असा आपण हा कांदा फ्राय करून घेतला होता आणि आता हा कांदासुद्धा आपण पसरवून घेतलेला आहे. तर आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया. इथे आपण घेतलेला आहे हा कुकरचं झाकण आणि कुकरचं झाकण आपल्याला आता घट्ट लावून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपण आता कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. कुकरच्या जर आपण 3 पेक्षा जास्त शिट्ट्या घेतल्या ना तर सर्व भाज्या आणि आपले तांदूळ आहेत ना एकदम म्हणजे आपला पुलाव पूर्णपणे असं नरम होऊन जातो, मऊ. त्यामुळे ना कुकरच्या आपल्याला 3च शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण लगेचच कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेऊयात. इथे आपल्या आता कुकरच्या 3 शिट्ट्या करून झालेल्या आहेत आणि आपण आता गॅससुद्धा बंद करून घेतलेला आहे. तर आपण आता वाफ जाईपर्यंत झाकण असंच ठेवूया, अजिबात झाकण काढायची घाई करायची नाही. जर आपण झाकण काढायची घाई केली ना तर आपला भात अजिबात आत शिजलेला नसतो. त्यामुळे आपण आता 5 ते 10 मिनिटं जरा थांबूया. इथे आपले आता 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. आपण आता ही वाफ काढून घेऊयात. पण मस्तपैकी असं कुकरचं झाकणसुद्धा काढून घेतलेलं आहे आणि पहा मस्तपैकी असा आपला इथे झणझणीत व्हेज पुलाव मस्त तयार झालेला आहे. आपण आता ह्यावरती जो आपण कांदा ठेवला होता तो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पसरवून घेऊयात. इथे आपण कुरकुरीत केलेला कांदा घेतला होता तो आपण इथे वरून पसरवून घेणार आहोत आणि इथे सोबतच घेतलेली आहे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर. पहा एकदम मस्तपैकी असा आपला इथे झणझणीत व्हेज पुलाव तयार आहे. पहा दिसायला सुद्धा एकदम भारी दिसतोय आणि सुगंध तर एकदमच भन्नाट सुटलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.